नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी सीमा शेंडे, Smruti Creations तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज 10 जुलै, सुप्रसिद्ध कवयित्री पद्मा गोळे यांचा आज जन्मदिन. अत्यंत संवेदनशील मनाने अतिशय तरल हळुवार अशा कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि त्यातही चाफ्याच्या झाडा ही तर कविता सर्वांग सुंदर अशी कविता आहे. अनेक मान्यवरांनी ही कविता म्हटलेली आहे, पण मला ही खूप वर्षापासून ही कविता सादर करावीशी वाटते आहे आणि आज त्यांच्या जन्मदिनाच्या दिवशी त्यांना ट्रिब्यूट म्हणून ही कविता मी सादर करते आहे. तर चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास सात स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता मनात. तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू. ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको ना म्हणू. ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हादग्यांची गाणी नको ना म्हणू. तुझ्या साळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना. तुझ्या आळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना. जसं काही घोड्यावर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात हिंडलोय ना. जसं काही घोड्यावर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, मनात पानात खुपतंय ना. पानात मनात खुपतंय ना. काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय. काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय. तुलाही कळतंय, कळतंय ना. तुलाही कळतंय, कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना.
हसून सजवायचं ठरलंय ना, कुठे नाही बोलायचं मनातच ठेवायचं, कुठे नाही बोलायचं मनातच ठेवायचं. फुलांनी ओंजळ भरली आहे ना, फुलांनी ओंजळ भरली आहे ना, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात? चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा. धन्यवाद. तर मित्रांनो, नेहमीचच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्ह्यूज चांगले येत आहेत पण सबस्क्रिप्शन्स कमी आहेत, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला, म्हणजे आम्हाला मग साहित्याविषयीचे हे व्हिडिओज आणायला उत्साह येईल, मोटिवेशन मिळेल. हां, आणि तसंच पद्मा गोळे यांच्या कवितेवर एक मोठा कार्यक्रम करायचं योजलेलं आहे आणि व्हिडिओच्या मार्फत तो सादर करणार आहे. तर त्याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.